बातमी आहे पूजा खेडकर संदर्भातली. पूजा खेडकरचं प्रशिक्षण थांबवलंय. पूजा खेडकर मसुरीला हजर व्हा असं आयएएस प्रशिक्षण संस्थेने आदेश दिलेत. पूजाला 23 जुलैपर्यंत हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मसुरीला हजर व्हा असे आदेश देण्यात आले.
पूजा खेडकर म्हणजे एक मोठा फर्जीवाडा आहे. त्यांच्याबद्दल असा आला की त्यांना जो एक त्यांच्या आंखमध्ये काहीतरी प्रॉब्लेम नाही आहे, पर त्यांनी एक अपंगत्व त्यांच्या आंखमध्ये आहे याच्या आधारावर काहीतरी कोटा घेतला. त्यानंतर त्यांचे वडील एक मोठे अधिकारी होते आणि त्यांनी स्वतः जेव्हा अहमदनगरमध्ये निवडणुकी लढली तेव्हा त्यांचा जो एक इन्कम सर्टिफिकेट होता तो 40 करोडचे जास्त, 40 करोडपासून जास्ती होती. तरीही त्यांनी म्हणजे ते ओबीसीचे क्रीमी लेअरमध्ये आले.